नमस्कार मित्रांनो, विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठं यश मिळाल्याचे पाहायला मिळते. या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीच्या नेत्यांकडून अनेक मोठ्या घोषणा करण्यात आल्या होत्या. यामध्ये भाजप नेते आणि मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी राज्यातील शेतकऱ्यांचे कर्ज सरसकट माफ केले जाईल असे जाहीर केले होते. मात्र आता राज्यात महायुतीचे सरकार स्थापन झाल्यानंतर राज्याचे अर्थमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांच्या एका विधानामुळे कर्जमाफीबाबत संभ्रम निर्माण झाला आहे. मित्रांनो, कर्जमाफी हा शेतकऱ्यांच्या अतिशय जिव्हाळ्याचा असा प्रश्न आहे. त्याबाबत यांनी वक्तव्य केलं आहे ते पुढीलप्रमाणे. भाषणादरम्यान समोर बसलेल्या एका कार्यकर्त्याला उद्देशून बोलताना अजित पवार म्हणाले की, माझ्या भाषणात कधी तुम्ही कर्जमाफी ऐकली आहे का? या ठिकाणी अंथरूण बघून हातपाय पसरायचे असतात. राज्याचा गाडा आपल्याकडे आहे. आपण दोघं नंतर बसू. तुला मी माझी परिस्थिती सांगतो, मग तू मला सल्ला दे. मग त्याच्यातून काही जमत असेल तर आपण करू, आपण करायला कमी पडणार नाही. मग या ठिकाणी त्यांनी स्पष्ट सांगितले की कर्जमाफी या ठिकाणी मी कधीही जाहीर केलेले नाही. त्यांच्या या विधानामुळे त्यांनी मग या जाहीर कार्यक्रमात आपण आपल्या भाषणात कधीच कर्जमाफीबद्दल बोललो नसल्याचे म्हटले आहे. माझ्या भाषणात कधी तुम्ही कर्जमाफी ऐकली आहे का, असं विधान अजित पवार यांनी केले आहे. त्यांच्या या विधानामुळे आता शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार की नाही असा प्रश्न निर्माण झाला आहे. तसेच अजित पवार यांच्या विधानाबरोबरच महायुती सरकारमधील मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते hasan mushrif यांनी देखील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल वक्तव्य केले आहे. त्यांनी सांगितले की अनेक योजना सुरू आहेत, तसेच आता पुढच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी मग कर्जमाफी करणार आहोत. पाच वर्षात करायचे आहेत ना, म्हणजे याचा अर्थ यांना आता लगेच कर्जमाफी करण्याचे करायचे नाही. त्यामुळे असे विधान hasan mushrif यांनी केले आहे. मग या संदर्भात अशा या वक्तव्यांमुळे शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न हा दूर लोटला जात आहे का, असे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणे ही खूप गरजेचे आहे. आपण त्यांच्या या व्हिडिओमध्ये त्यांनी काय म्हटले आहे ते सविस्तरपणे बघूयात.
माझ्या भाषणात कधी तुम्ही ऐकलं का कर्जमाफी? मला मी जेवढी भाषणं केली, हे बघ, हे तुला एक माहिती का, अंथरूण बघून हातपाय पसरायचे असतात. राज्याचा गाडा आपल्याकडे, आपण दोघं नंतर बसू. तुला मी माझी परिस्थिती सांगतो, मग तू मला तुझा सल्ला दे आणि मग त्याच्यातनं काही जमत असेल तर करू, आपण करायला कमी नाही पडणार.
विधानसभेच्या आता निवडणुका संपलेल्या आहेत. सगळी योजना, तीन सिलेंडरची योजना आम्ही बंद करणार नाही. मुलींचं उच्च शिक्षण चालू चालू राहील मोफत.
महिलांना पन्नास टक्के एस टीमध्ये सवलत चालू आहे. माझ्या लाडक्या भावांना साडेसात हाऊसपर्यंत वीज बिल आम्ही माफ केलेलं आहे. अशा अनेक कल्पना. आणि पुढच्या विधानसभेच्या आधी मग कर्जमाफी करायची आपल्याला, पाच वर्षात करायची आहे ना.
खरंच शेतकरी कर्जमाफी होणार का हा प्रश्न लांबणीवर पडणार आता, असा संभ्रम शेतकऱ्यांना पडला आहे. तरी मित्रांनो, आपल्या काही भावना असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.